लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती शहरात सर्वत्र साजरी होत असतानाच नाशिकरोड मालधक्का रोड गुलाबवाडी येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त शिवसेना युवा सेना उपमहानगर प्रमुख केविन चांदणे व सामाजिक सेवाभावी संस्था तसेच मित्रपरिवाराच्या वतीने साजरी करण्यात आली. या प्रसंगी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते पुष्पार्पण करण्यात आले. आयोजकांच्या वतीने उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान विकास केंद्र संचलित गौतम छात्रालय विद्यार्थी आश्रम येथील मुलांना अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अन्नदान वाटप करण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या सर्व उपस्थितांना शुभेच्छा देत माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
या टायमाला शिवसेनेचे महानगर महानगर प्रमुख, युवा महानगर प्रमुख यांच्या वतीनं या छात्राला अन्नदान करून अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करण्यात आली. आणि निश्चित हा उपक्रम खरंच चांगला आहे का आपण सुद्धा इतर पैसा डी जेमध्ये याच्यामध्ये घालवण्यापेक्षा, डि डिजिटलमध्ये घालवण्यापेक्षा असा जर उपक्रम क करून काही जे ज्यांना भुकले आहे, कुणी गरीब आहे, कुणी रस्त्यावरचे आहे, कुणी भीक मागणारे आहे, त्यांना जर निश्चित आपण अन्नदान अशा पद्धतीने केलं तर निश्चित अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीचं आपण काही साध्य केलं असं निश्चित ते म्हणजे त्याला काहीतरी मानमर्यादा आणि स्वरूप भेटन. आणि अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्ताने सगळ्या महाराष्ट्रातल्या, भारताच्या व सगळ्या नागरिकांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सामाजिक कार्यकर्ते नाशिक जिल्हा कामगार नेते किरण चंद्र मोरे यांनी केविन चांदणे यांच्या कार्याचे कौतुक करून उपस्थितांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चार एकशे चारवी जयंती साजरी करत असताना आमचे सामाजिक कार्यकर्ते केविन चांदणे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छात गौतम छात्रालय या ठिकाणी अनाथ आश्रमाला अनाथ आश्रमाच्या विद्यार्थ्यांना जो भोजनाचा आहार देऊन सामाजिक कार्यक्रमातून जो उपक्रम राबवलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
यावेळी समाजकार्याची आवड असणारे तसेच विविध उपक्रमातून समाजकार्य करण्याचे तसेच विविध उपक्रमातून समाजकार्य करण्याची आवड असणारे नाशिक रोड युवासेना महानगर प्रमुख केविन चांदणे दर सालाबादप्रमाणे सामाजिक उपक्रम करत असताना या उपक्रमाचे कौतुक व्यक्त करत दिगंबर हाडस सर यांनी उपक्रमाचे कौतुक करून आपले मनोगत व्यक्त केले.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान विकास केंद्र नाशिक संचलित गौतम छात्रालय नाशिक रोड या ठिकाणी शिवसेना महानगर प्रमुख केविन सर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी केली आणि त्या जयंतीनिमित्त वसतिगृहातील विद्यार्थ्यांना अन्नदानाचं आयोजन केलं.
कपड़े तो बहुत भारी पहने.
खरंच कौतुकास्पद हा उपक्रम आहे. यातून कुठं समाजाला योग्य ठिकाणी घेऊन जायचं आहे या उद्देशाने हा उपक्रम या ठिकाणी पार पडला. त्या अनुषंगाने छात्रालयाच्या वतीने आणि विद्यार्थ्यांच्या वतीने मी सगळ्या कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांचे मनस्वी आभार मानतो.
या प्रसंगी केविन चांदणे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देत आपल्या उपक्रमाची माहिती देऊन आपले मनोगत व्यक्त केले.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त इथं जे ग- गरीब मुलं आहे त्यांना जे काही म्हणजे लागणाऱ्या भोजनालयाची व्यवस्था जे आमच्याकडून करता आली ते आम्ही केली. इथून पुढं देखील अनेक लोकांनी येऊन इथं जे काही लागणारी मदत आहे त्यांना केली तर अतिशय चांगलं वाटेल मला पण आणि या लहान लहान मुलांना पण. अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो.
यावेळी हरिदास दादा जाधव, अमोल उपरहांडे, माजी नगरसेवक सूर्यकांत लवटे, विकास सरोदे, अजिंक्य कराळे, किरण चांदणे, वंश दिवाकर, ओमी हंस, सर्व छात्रालयातील विद्यार्थी आदीसह विद्यार्थी तसेच परिसरातील नागरिक, महिला उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी अभिषेक ताकटे, नाशिक रोड.